नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलचा फर्स्ट टाईम किंवा पहिल्यांदाच जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हां, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. जास्त वेळ न घेता आता आपण महत्त्वाचा मुद्दा बघूया की मला विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे 2 ते 3 दिवसापासून सतत कंटिन्यू कॉल येत आहेत की या कारणास्तव की आधी सर मागच्या वर्षीपर्यंत 3 पट फीस जे इन्स्टिट्यूट कोट्यामधून जर ॲडमिशन IQ मधून आपण घेत असेल तर ती जी जी फीस आहे ही 3 पट होती, तर आता ही डायरेक्ट कॉलेजवाल्यांनी 5 पट फीस आमच्याकडून आकारायला सुरुवात केली आणि आम्ही त्या कॉलेजवरून रिटर्न आलो आहे. आम्ही ॲडमिशन घेतलेलं नाही कारण आमचं तेवढं बजेटच नाही आहे. 5 पट फी जर म्हटली तर ते बजेट मॅक्झिमम एक 50 ते 60 लाखापर्यंत जातं. जर ज्या कॉलेजची फी 3, 3.5 लाख, 3.25 लाखाच्या आसपास असेल तर मग आम्ही काय करायला पाहिजे? तर मला एक प्रत्येक विद्यार्थ्यांना आणि पालकांना एकच सांगणं असेल की तुम्ही आताही घाबरून जाऊ नका. ठीक आहे, तुम्ही ॲडमिशन घेतलेले नाही आहे, नेक्स्ट राऊंडला फ्रेक्झिट करून, फर्स्ट राऊंडला आता फ्रेक्झिट करून नेक्स्ट राऊंडला आपण परत चॉईस फिलिंग करून तुम्ही ॲडमिशन हे घेऊ शकता, कारण 5 पट फीस ही घेणं पॉसिबल नव्हतं. कारण की आता खरंच 5 पट फी झाली का? तुम्ही थंबनेलवर बघितलं असेल की काय आहे सत्यता, 5 पट फी घ्यायला हरकत नाही असं तुम्ही पत्र सगळीकडेच बघितलं असेल, पण ते किती पट खरं आहे हे पण आपण बघून घेऊ. हे बघा, FRA fees regulation authority जी आहे त्यांनी अजून काही आदेश दिलेले नाही आणि जे CET सेलचं जे इन्फॉर्मेशन ब्रोशर आहे तिथे कुठं मेन्शन आहे का? तुम्ही बघितली का ही गोष्ट की 5 पट फीस घ्यायला पाहिजे का 3 पट फीस घ्यायला पाहिजे? ओके, तर काही कॉलेजवाल्यांनी सर्व हे काय आहे हे एक निवेदन देऊन म्हणजे त्यावरती एक तात्काळ लेटर काढण्यात आलं होतं की तुम्ही 5 पट फीस ही घेऊ शकता, घ्या असा कुठेही उल्लेख नाहीये आणि घेऊ नका असाही कुठे उल्लेख नाहीये. ओके, तर बरेच विद्यार्थी आणि पालक सुद्धा कन्फ्युजन आहेत. मॅक्झिमम कॉलेजवाल्यांना असं वाटत आहे की आम्हाला 5 पट फीस घ्यायला हरकत नाहीये असं सांगितलं म्हणजे आम्ही 5 पट फीस आकारायला पाहिजे, पण जोपर्यंत FRA fees regulation authority जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत कॉलेजला सुद्धा कोणताही अधिकार नाहीये की 5 पट फीस घ्यायला पाहिजे. तोपर्यंत FRA सध्या पेंडिंग आहे, त्यावर सुनावणी होईल, 25 तारखेला ते कन्फर्म होईल, पण एवढंही पॉसिबल तर होणार नाही आणि जरी झालं तरी त्यावर काहीतरी तोडगा काढला जाईल, कारण BMS कोर्सला ही 5 पट फीस घेणं सुद्धा पॉसिबल नाही हे बऱ्याच विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं सुद्धा म्हणणं आहे. त्यामध्ये कॉलेजची सुद्धा चुकी नाही, कारण जे काही इन्फॉर्मेशन ब्रोशर आहे त्यामध्ये कुठलंच मेन्शन केलेलं नाही की 3 पट फीस घ्यायला पाहिजे की 5 पट फीस घ्यायला विद्यार्थ्याकडून घ्यायला पाहिजे. तर त्या नियमानुसार जर केलं तर लेटर जे आलं ते सर्वच लेटर तुम्ही बघितलंच असेल की त्यामध्ये असं मेन्शन आहे की जे इन्स्टिट्यूट कोट्यामधून ॲडमिशन घेणार आहे त्यामध्ये तुम्ही 5 पट फीस घेऊ शकता. ओके, म्हणजे घेऊ शकता, 5 पटच फी घ्या असं नाही आहे, 5 पट फीपेक्षा तुम्ही कमी घेऊ शकता असंही त्यांनी सांगितलेलं आहे. पण जोपर्यंत मी परत ते शब्द सांगतो तुम्हाला, FRA फीस रेग्युलेशन अथॉरिटी जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत कॉलेजला कोणताही अधिकार नाही आहे तुमच्याकडून 5 पट फीस घ्यायला पाहिजे. तर त्याची जी आहे ती सध्या पेंडिंग आहे. पेंडिंग म्हणजे 25 तारखेला त्याच्यावर निर्णय येईल, त्यानंतर आपण डिसिजन काय असेल ते डिसिजन कॉलेज आणि आपण सर्व त्यावर तोडगा काहीतरी काढू शकतो. पण आता तरी विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी घाबरून जाऊ नये, त्यावर काहीतरी निर्णय हे गव्हर्नमेंट काढेलच, यावर आपण सर्व लक्ष असेल. या गोष्टीला जर सर्वांचाच हे असेल, म्हणजे जर कमीत कमी बजेट असेल आणि महाराष्ट्रात ॲडमिशन घ्यायचं असेल, मॅक्झिमम विद्यार्थी आणि पालक हे 3 पट फीसच्या अथॉरिटीने त्यांनी जे काही बजेट त्यांचं ॲडजस्टमेंट करून ठेवली आहे. पण कॉलेजला गेल्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांचे आणि पालकांचं एकच की आम्हाला 5 पट फीसच पाहिजे असं कॉलेजवाल्यांनी आम्हाला सांगितलं आहे, सर आम्ही काय करू? तर त्यावरती त्यांच्याशी सुद्धा काही वाद घालून काही फायदा नव्हता, कारण की ते त्यांना जो काही लेटर आहे, जे काही आहे त्यानुसार त्यांना जे फीस घ्यायला हरकत नाही आहे त्यानुसार सुद्धा ते बोलत होते. पण FRA जोपर्यंत फीस रेग्युलेशन अथॉरिटी त्यांना कॉलेजला सांगणार नाही तोपर्यंत कुठल्याही परिस्थितीत कॉलेज तुमच्याकडून फीस घेऊ शकत नाही, एवढे आपण लक्षात घ्यायला पाहिजे, घाबरून न जाता. ओके, महत्त्वपूर्ण जर व्हिडिओ वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट मध्ये. Thank you, धन्यवाद.